वर केल्यावर जास्त दुखतं का खाली असं दाबल्यावर जास्त दुखतं? दोन मणक्यामधली डिस्क ज्यावेळेस सरकते, स्लिप डिस्क होते, तर पायाला ठणक लागतोय, पायाला मुंग्या येतात, पायाची ताकद कमी होते,
चालायला थोडा त्रास होतो.
चालायला त्रास होतो. बरं, चालताना काय लचक मारताय का?
इकडे पाठीमागे.
लचक मारताय आणि टोचल्यासारखं वाटतंय का असं काही?
हा, थोडं दुखतं.
असं खालीवर पाय पडला तर टोचतं ना?
खाली वाकलं तर नस अशी दबल्यासारखी.
बरोबर. पाय पण खालीवर झाला तरी ते टोचल्यासारखं वाटत असेल ना? कुठून आले ते आपण?
आम्ही मुरबाडवरून आलो, कल्याणमध्ये.
कल्याण. कोणत्या पायाला त्रास आहे? या पायाला ना. आता हा पाय सरळ करा खालचा आणि असा वर केला, वर केला तर कुठं दुखतंय? अच्छा, या ठिकाणी दुखतंय. हां, अच्छा, इकडं पायाला बी कळ लागते का? ठीक आहे. याला मागच्या बाजूने जर डिक सर्केल असली याच्यामध्ये या पायाला कळ लागत आहे. थोडं चाललं तर बसून घ्या वाटतंय, थकल्यासारखं वाटत असेल, थकल्यासारखं वाटतंय. औषधं भरपूर खाली असतील तुम्ही दोन महिने.
हो, दोन महिने झाले.
याच्यात किती औषधं खाली तर काही फरक पडत नाही याच्यामध्ये. पेनकिलर हे तात्पुरतं फक्त पेन थांबवतं म्हणून आजार बरा करत नाही. आता आजार बरा करायचा असेल त्याला डिस्क जागेवर सेट करावं लागतं, सेट झाली तर ठणक थांबतं. असं केलं तर कुठं दुखतंय? आता वर केल्यावर जास्त दुखतं, वर केल्यावर जास्त दुखतं का खाली असं दाबल्यावर जास्त दुखतं?
वर केलं तर इथे पण आता दुखतं.
आणि हा पाय मी असा दाबला, असं दाबल्यावर असं केल्यावर दुखतंय ना? तर उचलायचे आहे तुम्हाला, उचला असं दोन्ही हात धरायचे आणि असं वर उचलायचे. उचलल्यावर कुठं दुखतंय बघायचं. प्रत्येक डॉक्टर सांगतोय वजन उचलायचं नाही आणि आपण सांगतोय वजन उचलून बघा. हा बघा, दुखतंय का आता? हा, नाही दुखत ना? वाटतंय का तरी?
जोर मारायला लागेल. हा, पाय खूप बघायला लागेल.
हा, कुठं दुखतंय का?
दुखत नाही आता सध्या.
नाही दुखत ना? काय वाटतंय सांगा तुम्हाला?
आता थोडं बरं वाटतं मला, बरं वाटतं.
बरं वाटतंय ना? मोकळं वाटतंय?
हा, मोकळं वाटतं आता.
डॉक्टरांनी वजन उचलायला नसेल सांगितलं तुम्हाला, आता उचलल्यावर काय वाटतंय बघा बरं.
नाही सांगितलं मला. नाही, कळ नाही लागली, रग नाही लागली.
उचला परत. आता मी बसतोय आणि उचलायचंय तुम्हाला, उचला. दुखतंय कुठं?
नाही दुखत सध्या.
ही याची चाचणी. जसं आपण एखादी गाडी पंक्चर काढतो, पंक्चरच्या आधी जर गाडी नेली रस्त्याने चालता चालता कोणी सांगतो काय, खाली उतरून चालवा नाही तर चाक खोलून घ्या.
असं सांगताय डॉक्टर, तर ते आपण त्याच्यावरती लोड द्यायचा नाही. मणक्यांवरती लोड दिला तर ते डिस्क परत परत त्याचं जास्त झीज होती तेव्हा ते त्रास जास्त वाढतो. म्हणजे दोन मणक्यामधले डिस्क आहे, ही जर अशी जास्त सरकली, अशी येते आणि नसावरती दाब देते. दाब दिला का ठणक वाढतं. आता आपण काय करतो, ही डिस्क जागेवर सेट करतो. मशीनद्वारे इकडे ठोकून या ठिकाणची डिस्क आहे मागं येते, नसावरला दाब कमी होतो आणि हे ठणक थांबतो. त्याच्यामुळंच मी ठणक थांबला की नाही हे चेक करायला आपण तो याच्यावर उपचार करतो. उपचार क- म्हणजे टेस्ट करून घेतो. टेस्ट करताना काय करतो, वजन उचलून बघायला लावायचं.
बघा.
वजन उचलताना कुठं दुखलं नाही तर समजायचं आपले डिस्क जागेवर आहे.
ओके.
असं साधं सिंपल लॉजिक आहे ते.
ओके.
आता खाली वाकल्यावर दुखतंय?
बघा.
नाही दुखत. पहिलं दुखायचं आहे ना?
हा, पहिले दुकान पहिले शिर असे ताटून राहते पूर्ण.
पहिलं दुखायचं, ताटून जायचं. आता एकदम फ्री वाटतंय.
हा.
काय हरकत नाही. धन्यवाद.